तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण या छान कापसासारख्या मऊ आणि स्पंजी इडल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर नाश्त्यासाठी कधी कधी आपण इडलीचा बेत नेहमीच करतो नाही का, पण कधी कधी काय होतं, आपल्या इडल्या ज्या आहेत त्या घट्ट होतात, चिकट होतात किंवा म्हणाव्या एवढ्या आपल्या मनासारख्या चांगल्या होत नाहीत. पण हो, आपण जर काही खास टिप्स ही इडली बनवली तर अगदी परफेक्ट बनते बरं का. चला तर मग ही छान कापसासारखी मऊ आणि स्पंजी इडली खास टिप्ससह कशी बनवायची ते पाहूयात आणि रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर ह्या इडल्या बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन कप होतील इतके तांदूळ घेतलेले आहेत. आता इडलीसाठी किंवा कोणत्याही आंबवणीसाठी आपण जेव्हा पदार्थ बनवतो त्याचा त्याच्यासाठी काय करायचं आहे, जाडसर तांदूळ वापरायचा आहे. रेशनचे तांदूळ असतील तर अतिउत्तम, कारण रेशनच्या तांदळाचे आंबवणीचे पदार्थ खूप छान होतात. तर इथे मी तीन कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. तर तांदूळ आणि उडीद डाळीचं तीनास एक हे प्रमाण अगदी योग्य आहे. तीन कप तांदूळ किंवा कोणत्याही तुम्ही मेजरमेंट तीन कप किंवा तीन वाटी तांदूळ घेतला तर एक कप किंवा एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत, त्यांना खूप छान आंबवणीचे पदार्थ होतात. तर मेथीदाणे टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून ही डाळ आणि तांदूळ एक तीन ते चार वेळा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे पाणी टाकून एक तीन चार वेळा आपल्याला ही डाळ तांदूळ स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ निवडताना इडली किंवा कोणत्याही आंबवणीच्या पदार्थाचा जाडा तांदूळ निवडावा, म्हणजे हे पदार्थ आंबवणीचे छान होतात. आता हे तीन चार वेळा धुतलेली डाळ आणि तांदूळ मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ओतायचं आहे आणि आठ ते दहा तास आपल्याला हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तांदूळ एक आठ ते दहा तास व्यवस्थित भिजले तरीसुद्धा इडली किंवा आपला आंबवणीचे पदार्थ आहे ते छान मऊ होतात. तर अशा प्रकारे एक आठ ते दहा तास हे तांदूळ आणि डाळ मी भिजवून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हे डाळ आणि तांदळाचं वाटण बनवून घ्यायचं आहे किंवा मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याच्यातले थोडे डाळ तांदूळ घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये दुसरं बाहेरचं पाणी वापरायचं नाही, आपण जे भिजण्यासाठी ता पाणी ठेवलेलं होतं तांदळामध्ये तेच पाणी वाटण्यासाठी सुद्धा वापरायचं आहे. तर अशा प्रकारे हे थोडं जाडसर म्हणजे रवाळ असं इडलीचं पीठ वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीकसुद्धा वाटू नका, नाहीतर इडल्या चिकट होतात. थोडी अशी तांदळाची कणी शिल्लक ठेवायची आहे. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आणखीन एक बॅच मी तुम्हाला वाटून दाखवते. तर हे डाळ तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यातलंच पाणी वाटण्यासाठी वापरायचं आहे आणि हे सुद्धा असंच रवाळ असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय तुम्हाला कणी दिसतच असेल तांदळाची. तर अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे डाळ तांदूळ मी पूर्ण वाटून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण डाळ तांदूळ माझे वाटून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे शिजलेला भात. तर मी नेहमी आंबवणीचे पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये हा शिजलेला भात नक्की टाकते. काही जण पोहे वगैरे वापरतात पण त्याचीसुद्धा काही गरज नाही. तुमच्याकडे जर शिल्लक भात शिजलेला असेल तर तो तुम्ही बारीक करून टाकू शकता, त्यानंसुद्धा छान स्पंजी इडल्या होतात. तर पाणी टाकून ह्याला बारीक असं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. पाहू शकताय ह्या हे काही जाड ठेवायची गरज नाही, अगदी बारीक वाटला तरीसुद्धा शिजलेला तांदूळ तुम्हाला चालेल. आता हे शिजलेल्या भाताचं मिश्रणसुद्धा मी इडलीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे. आता पळीच्या सहाय्याने एक दोन ते तीन मिनटं ह्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्याला आंबव आंबवण्यासाठी ठेवताना मी मीठ किंवा साखर काहीच टाकलेले टाकणार नाही आहे. तर असंच एक दोन ते दोन ते तीन मिनटं ह्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला आंबण्यासाठी ठेवून द्यायचं. तर थंडीचे दिवस असतील तर एक दोन तास अगोदर हे पीठ वाटायचं, म्हणजे थोडं आंबायला थंडीच्या दिवसामध्ये आंबायला पीठ जास्त वेळ लागतो, तर त्यावेळेला काय करायचं, एक दोन तास अगोदर पीठ वाटून आंबण्यासाठी ठेवून द्यायचं. तर काही जण मिरचीसुद्धा टाकतात त्या पिठावरती. तर पावसाळा आहे, थोडं जास्त वेळ लागणार म्हणून मी एक दोन तास आधीच हे पीठ वाटून ठेवलेलं आहे. आता प्रिकॉशनसाठी म्हणून खाली ताटसुद्धा मी ठेवते, कारण कधी कधी पीठ आंबून खालीसुद्धा सांडण्याची शक्यता असते. तर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ जास्त काही भांड्याच्या बाहेर आलेलं नाही आहे. तर पाहू शकताय मी सकाळी पीठ हे उघडलेलं आहे. तर दहा ते बारा तास झालेले आहेत आणि पीठ व्यवस्थित असं फर्मंट झालेलं आहे झालेलं आहे. आती पण भांड्याच्या बाहेर काही फर्मंट होऊन आलेलं नाही आहे. तरी पण पाहू शकताय छान याला बुडबुडेसुद्धा दिसताय दिसतच असतील, फेसाळ असं हे मिश्रण तुम्हाला पळीमध्ये दिसतच असेल. तर अशा प्रकारे आपलं हे इडलीचं पीठ छान असं फर्मंट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला जेवढ्या पिठाच्या इडल्या बनवायच्या आहेत तेवढंच पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही सर्व पिठाच्या इडल्या बनवणार असाल तर त्याच्यातच तुम्ही मीठ टाकून ढवळू शकता, पण मी ह्याच्यातल्या थोड्याच पिठाच्या इडल्या बनवणार होतो, त्याच्यासाठी मी एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण फर्मंट होताना काही मीठ वगैरे टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. जास्त पण ढवळायचं नाही आहे, थोडंसं मीठ याच्यामध्ये मिसळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते इडलीच्या साच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण इडलीच्या साच्यामध्ये टाक टाकते वेळेस गॅसवरती स्टीमरसुद्धा उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे आपण इडली पात्रामध्ये हे इडली टाकेपर्यंत स्टीमरमधलं पाणी छान उकळेल. तर अशा प्रकारे तिन्ही इडली पात्राला मी तेल लावून त्याच्यामध्ये हे इडलीचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तर इकडे मी गॅसवरती स्टीमरसुद्धा ठेवलेला होता. आता त्याच्यातलं पाणी जे आहे ते व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. तर इडली आपण जेव्हा स्टीम करण्यासाठी ठेवतो त्याच्या अगोदर इड इडली पात्रातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळून घ्यायचं. ही सुद्धा टिप्स अतिशय महत्त्वाची आहे, कारण पाणी जर व्यवस्थित उकळलेलं असेल तरच पटकन इडली छान फुलते आणि स्पंजी होते. तर अशा प्रकारे तिन्ही साचे मी ठेवलेले आहेत. झाकण ठेवायचं आहे याच्यावरती आणि एक आठ ते दहा मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती ह्या इडल्या व्यवस्थित अशाला आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता एक आठ ते दहा मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती इडल्या व्यवस्थित अशा मी शिजवून म्हणजेच वाफवून घेतलेल्या आहेत. अजिबात चिकट वगैरे झालेल्या नाही आहेत. आणि चेक करायचं असेल इडली शिजले की नाही तर अशा प्रकारे चाकून चेक करायचं आहे. चाकू क्लीन निघाला तर समजायचे की आपल्या इडल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता इडली पात्रातून हे तिन्ही साचे बाजूला आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इडलीमधले हे साचे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. गरम गरम इडली काढायला जायची नाही, कारण हे स्टीलचे जर इडली पात्र असेल तर खाली इडली चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं या इडल्यांना थंड करून घ्यायचं आहे. तर इथं मी इडलीचे साचे थंड करून घेतलेले आहेत. माझ्या लाडूबाईला काही इडल्या काढेपर्यंत अवधी नव्हता म्हणून मी एक इडली तिला आधीच काढून दिलेली होती याच्यामधली. तर पाहू शकता इथं अगदी सहजपणे इडली निघते आणि खाली इडलीच्या साच्याला अजिबात चिकटलेली नाही आहे आणि तुम्हाला टेक्स्चरवरूनच कळत असेल की ती छान मऊ आणि स्पंजी बनलेली आहे. आणि अशा प्रकारे ह्या कापसासारख्या मऊ आणि स्पंजी अशा इडल्या आपल्या तयार आहेत. ह्या खास टिप्स वापरून जर तुम्ही इडल्या बनवल्या तर शंभर टक्के परफेक्ट बनणारच. आणि हो, पाहू शकता आतूनसुद्धा छान कापसासारख्या मऊ झालेत. तर अशा प्रकारे ही इडलीची रेसिपी आपली तयार आहे. चला तर मग पटकन ही इडलीची रेसिपीसुद्धा ट्राय करा. आणि हो, ह्या इडलीसोबत जी चटणी मी बनवलेली आहे त्याचीसुद्धा मी रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंकसुद्धा मी खाली अटॅच करते, तीसुद्धा नक्की चेक करा. चला तर मग पटकन ही इडलीची रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा कशी झालेली आहे. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.